मलाबार गोल्ड डायमंड 2.5 लाखांची चेन चोरी प्रकरण स्थानिक गुन्हे शाखा अकोलाकडून अवघ्या 6 तासातच गुन्हा उघड करून 3,18,622 रुपयांचा मुद्देमाल जप्त. दिनांक 8 मे 2025 रोजी पाऊण वाजेदरम्यान अकोला शहरातील मध्यवर्ती भागात असलेल्या प्रतिष्ठित मलाबार गोल्ड अँड डायमंडच्या सोन्याच्या दागिन्याच्या दुकानात चतुराईने ग्राहक बनून आलेल्या एका अनोळखी महिलेने चेहऱ्यावर स्कार्फ बांधून स्वतःची ओळख लपवून मलाबार गोल्ड अँड डायमंड येथील सेल्समन फिर्यादी नामे प्रवीण बालाजी वडजे, वय 32 वर्ष, राहणार राऊतवाडी, मधुप्रभा अपार्टमेंट, अकोला यांना सोन्याची चेन घेण्याचा बहाणा करून फिर्यादी यांनी तिच्यासमोर सोन्याच्या चेनचा ट्रे ठेवला असता सदरील महिलेने ट्रेची पाहणी करताना फिर्यादी यांची नजर चुकवत सदरील सोन्याच्या चेनच्या ट्रेमध्ये 4 ग्रॅमची चेन किंमत अंदाजे 42,000 व 20 ग्रॅमची चेन किंमत अंदाजे 2,06,000 रुपये असा एकूण 2,48,622 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. त्याबाबत फिर्यादी यांनी पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून 165/2025 कलम 305 भारतीय न्यायसंहितानुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच त्यांनी एकता ज्वेलर्स येथे सदरील महिलेने अशाच प्रकारे चोरी करण्याचा प्रयत्न केला. तसेच सदरील आरोपी महिला एकता ज्वेलर्स येथे चोरी करण्याच्या उद्देशाने चेहऱ्याला स्कार्फ बांधून गेली असता तेथे हजर असलेल्या जागरूक स्टाफने तिला चेहऱ्यावरील स्कार्फ काढण्याबाबत विनंती केल्याने सदरील महिलेने चेहऱ्यावरील स्कार्फ काढल्याने तिचा एकता ज्वेलर येथे चोरीचा प्रयत्न फसला. घटनेचे गांभीर्य पाहून माननीय पोलीस अधीक्षक अकोला यांच्या आदेशावरून स्थानिक गुन्हे शाखा अकोलाचे पोलीस निरीक्षक श्री शंकर शेळके व स्थानिक पोलीस स्टेशन सिव्हिल लाईनचे पोलीस निरीक्षक श्री जयंत सावंत यांनी घटनास्थळाला भेट दिली असता स्थानिक गुन्हे शाखा अकोलाचे पोलीस निरीक्षक श्री शंकर शेळके यांनी पोलीस निरीक्षक श्री जयंत सातव यांच्याशी चर्चा करून स्थानिक गुन्हे शाखा येथील पथकाला पुढील सूचना मार्गदर्शन केले. त्यावरून सदर गुन्ह्यात स्थानिक गुन्हे शाखा येथील तपास पथकाने समांतर तपास करून तांत्रिक विश्लेषण व गुप्त बातमीदार लावले असता सदर गुन्हा हा कैलास टेकडी येथे राहणारी महिला नामे ईशा सत्यप्रकाश पांडे, वय 22 वर्ष, राहणार शिवमंदिराजवळ कैलास टेकडी, अकोला हिने केला असल्याचे निष्पन्न झाल्यावरून नमूद महिला आरोपी हिच्याकडून मलाबार गोल्ड अँड डायमंड येथून चोरी गेलेले सोन्याचे दागिने, 4 ग्रॅमची चेन किंमत 42,000, 20 ग्रॅमची चेन किंमत 2,06,622 असा एकूण 2,48,622 रुपयांचा मुद्देमाल तसेच गुन्ह्यात वापरलेले वाहन TVS Jupiter किंमत अंदाजे 70,000 असा एकूण 3,18,622 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील कायदेशीर कारवाईसाठी पोलीस स्टेशन सिव्हिल लाईन आणि वरिष्ठांना माहिती देऊन तपास अधिकारी police station Dharmade, police station civil line, Akola यांना कळविण्यात येत आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनात केली.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.